आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
आज परभणी जिल्हाधिकारी यांना मानवत तालुक्यातील असलेल्या कोथळा गाव येथील शेतकऱ्यांनी निवेदन सादर केलं असून दिलेल्या निवेदनात असं नमूद करण्यात आलं आहे की SBI शाखा मानवत बँकेने सक्तीचे कर्ज वसुलीसाठी शेतकऱ्यांच्या सेव्हिंग आणि चालू खात्यावर लावलेला होल्ड निर्बंध तात्काळ उठवण्यात यावा अशी मागणी केली आहे. परभणी जिल्ह्यातील मानवत तालुक्यातील कोल्हा मंडळ, मानवत मंडळ दुष्काळ सदृश घोषित करण्यात आलेला असून त्यांना शासनाच्या सवलतीनुसार शेतीशी निगडीत कर्ज वसुली समिती देण्यात आली आहे. तरी सवलतीचा लाभ वरील मंडळास मिळायला हवा, पण SBI शाखा मानवत शेतीवरील पीक कर्ज भरू न शकणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सक्तीने चालू आणि सेव्हिंग खात्यावर निर्बंध लावत आहेत. त्यामुळे नागरिकांना जीवनावश्यक गोष्टींसाठी जमा असलेल्या पैशांचा कोणताच उपयोग होत नाही. यामध्ये अनेक अपंग ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांना मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. त्यामुळे अनेक लोकांना शासनाच्या दुष्काळामुळे आलेला निधी उचलता येत नाही. महात्मा गांधी रोजगार हमी योजना अंतर्गत जमा होणारी मजुरी उचलता येत नाही. त्यामुळे दैनंदिन जीवन जगणे कठीण झाले आहे. कोथळा गावातील नागरिक दिनांक 15/3/2024 रोजी SBI शाखा मानवत येथे चौकशीसाठी गेले असता कर्मचारी वरूनच आदेश आहेत असं सांगत आहेत. त्यामुळे अगोदरच दुष्काळाने होरपळलेल्या ज्येष्ठ नागरिक, अपंग, महिला, शेतकरी MRGS अंतर्गत मंजुरी करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी मोठी अडचण निर्माण झाली आहे.
माझ्यापासून पैसे भरणं होत नाही. दवाखान्याला पैसे लागतात, मला रोज गोळ्या लागतात. बँकेनं होल्ड मारला म्हणून मी परेशान आहे.
त्यामुळे बँक खात्यावरील होल्ड उठवून शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी करण्यात आलेली आहे.
कोथाळा गावचे नागरिक आहोत. इथे येण्याचं कारण असं की SBI बँकेने जी सक्ती चालवली कर्ज वसुली संदर्भात, शेतीच्या संदर्भात जी कर्ज वसूल चालू आहे त्याच्या संदर्भात त्यांनी सक्ती चालवली आणि शासनानं जे 10 नोव्हेंबरचा GR काढलेला आहे त्यानुसार आम्हाला कर्ज वसुलीला स्थगिती देण्याचे आदेश दिलेले शासनाने, पण ती बँक ती पाळत नाही.
दिलेल्या निवेदनावर कृषीसेन पाते, मारुती पाते, देवदास पाटे, परशुराम पाटे, उत्तम गोरे, रघुनाथ सिद्धनाथ, राहुल समरतकर, मारुती पाटे, सौमित्र पाते, कृष्णा अर्जुन पाते, दत्ता पाते, आत्माराम पाते, दत्तराम पाते, ऋषिकेश पाते, सुनील पाते यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
तर या संदर्भातच आज आम्ही कलेक्टर साहेबांची भेट घेतलेली. त्यांनी तात्काळ फोन पण केलेला, तशा सूचना पण दिलेल्या आहेत. आशा आहे की ते आमचा प्रश्न सॉल्व्ह होईल, पण जर नाहीच झाला भविष्यामध्ये आम्ही उपोषणाचा मार्ग किंवा उपोषणाच्या माध्यमातून आंदोलन करणार आहोत.
आम्ही कोथळा गावचे नागरिक आहेत. आम्ही मानवत तालुक्यातून आलेलो आहेत. आमचा जे काही प्रश्न आहे की आमच्या शेतकऱ्याला, सर्व शेतकऱ्यांना SBI bank जी आहे त्या बँकेने आम्हाला होल्ड मारलेला आहे. कशामुळं की आमचं जे कर्ज आहे, कर्ज आम्हाला 1 लाखापर्यंत कर्ज मिळतं आहे सर. त्या कर्जामध्येच आम्हाला त्यांनी सक्त वसुली करण्याचा आदेश दिलेले आहेत. म्हणजे ते कर्ज भरा किंवा आपलं व्याज भरा, नाही तर मग तुम्हाला होल्ड लावण्यात, आणि त्यांनी होल्ड लावलेत, ते होल्ड लावलेत. परंतु आम्ही आज जे जिल्हाधिकाऱ्याकडे आलेलो आहेत त्यासाठीच आलो की आमचे होल्ड उठवण्यात येण्यात, आणि त्यांनी तसं ते आम्हाला आश्वासनसुद्धा दिले जिल्हाधिकाऱ्यांनी की आमचा तात्काळ आमचा जो प्रश्न आहे तो लवकरात लवकर उठण्यात यावा, नसता आम्ही पुढचा इशारा आमचा उपोषण करण्याचा राहील.
जिल्हा कामगार अधिकारी व्ही. व्ही. मानगावकर यांच्याकडे शासनाचे 5 ID खाजगी माणसं वापरत असल्याची व संपत्ती चौकशी करून निलंबित करण्याची शिवसेना अल्पसंख्याक सेनेची मागणी. परभणी जिल्हा प्रतिनिधी. कामगार अधिकारी मानगावकर यांची ID खाजगी माणसं वापरत असल्याने 5 ID राज्य शासनाकडून देण्यात आले होते. 2 ID परभणीच्या काम पाहण्यासाठी पूर्णासाठी 2, पाथरीसाठी 1 असे 5 ID असून बीड येथील नोंदणी अधिकारी व औरंगाबादसाठी IDसाठी नेमलेले होते. हे दोघे अधिकारी हजर न झाल्याने त्यांचे 2 ID जिल्हा कामगार मानगावकर हे ID वापरत असून, परंतु असे निदर्शनास आले आहे की त्यांची ही ID सुद्धा काही लोकांच्या हाताशी धरून ID चालवितात. त्यांच्या या 5 IDचे व लाभाचे फॉर्म तपासून पाहावे. ते फॉर्म कुठून भरण्यात आले, त्या फॉर्मला मान्यता दिली गेली म्हणजेच मंजुरी दिली आहे. खाजगी माणसे फॉर्म भरून वरची कमाई मानगावकर यांना लाखो रुपयांच्या मोबदल्यात देतात. चौकशी करून निलंबित करण्यात यावे. याविषयी कामगार मंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्याकडे 15 मार्च शुक्रवार रोजी शिवसेना अल्पसंख्याक शिंदे गटाचे शहर अध्यक्ष सलीम इनामदार यांनी एका निवेदनाद्वारे तक्रार दाखल करून मागणी केली आहे. जे जे कागदपत्रे मंजुरीसाठी न लावता दुसरेच कागदपत्र लावून मंजुरी देण्यात येत असल्याने मंडळाचे आर्थिक नुकसान करण्यात येत असल्याने मरण पावलेल्या व्यक्तीच्या नावेसुद्धा कलमे मंजूर करून आलेली आहेत. घरकुल लाभ हे फक्त बांधकामगारांना मंडळाकडून दिले जाते, परंतु असे निदर्शनास आले आहे की पंचायत समितीकडून बोगस बांधकाम कामगार हे लाभ उचलत असून चिरीमिरी देऊन मानगावकर हे घरकुलाचे वाटप केलेले आहे. खऱ्या कामगारांना लाभ मिळत नसून या प्रकरणी सखोल चौकशी करून जिल्हा कामगार अधिकारी व्ही. व्ही. मानगावकर यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करून संपत्तीची चौकशी करून निलंबित करण्यात यावे, अशी मागणीही शिवसेना अल्पसंख्याक शिंदे गटाचे शहर अध्यक्ष सलीम इनामदार यांनी बांधकामगार मंत्री सुरेश खाडे यांच्याकडे केली असून या निवेदनाची प्रत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व कामगार सचिव विवेक कुमार यांना देण्यात आली आहे. आज परभणी जिल्हाधिकारी यांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या पत्रकार परिषदेला जिल्हाधिकारी रघुनाथजी गावडे, उपजिल्हाधिकारी अनुराधाजी ढालकरी, शिवगर्जना महानाट्याचे निर्माता निर्देशक स्वप्नील यादव, मनपाचे आयुक्त तृप्ती सांडभोर यांच्यासह क्रीडा अधिकारी यांचीसुद्धा उपस्थिती होती. दिनांक 21, 22 आणि 23 मार्च रोजी सायंकाळी 6:30च्या वेळेस प्रियदर्शिनी इंदिरा गांधी स्टेडियम येथे आशिया खंडातील एकमेव असलेल्या महानाट्य शिवगर्जनाचे आयोजन परभणी जिल्हावासियांसाठी करण्यात आलेलं आहे. सदरील महानाट्यास मोफत प्रवेश दिला जाणार असून 3 दिवस चालणाऱ्या महानाटकास परभणी जिल्हावासियांनी हजारोंच्या संख्येने उपस्थिती लावावी आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास सजीव देखाव्यांच्या माध्यमातून दाखवण्यात येणार आहे, याचा लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथजी गावडे यांनी केलं आहे.
नमस्कार, जय शिवराय. मी स्वप्नील यादव, शिवगर्जना या महानाट्याचा निर्माता दिग्दर्शक. महाराष्ट्र सांस्कृतिक विभाग आणि महाराष्ट्र सांस्कृतिक संचालनालय मुंबई, त्यासोबतच परभणी जिल्हा प्रशासन यांच्या संयुक्त समन्वयातून 350व्या शिवराज्याभिषेक वर्षानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित आशिया खंडातील सर्वात मोठे महानाट्य शिवगर्जना, हे शिवगर्जना महानाट्य साधारण 21, 22, 23 असे मार्च या ठिकाणी इंदिरा गांधी स्टेडियम या ठिकाणी 3 दिवस सलग हे महानाट्य सादर होणार आहे. या शिवगर्जना महानाट्यामध्ये आपल्याला 12व्या शतकापासून ते शिवजन्मापर्यंत आणि शिवजन्मापासून ते शिवराज्याभिषेक सोहळ्यापर्यंत संपूर्ण शिवचरित्र पाहायला मिळणार आहे. आपल्या या महानाट्यामध्ये घोडे, उंट, बैलगाडी अशा प्राण्यांचा सुद्धा वापर करण्यात आलेला आहे. यासोबत लोकगीत आणि लोकनृत्याची सुद्धा चांगल्या पद्धतीने सांगड घालण्यात आलेली आहे. साधारण 3 तास चालणाऱ्या या महानाट्याच्या सगळ्यात शेवटी आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य असा नेत्रदीपक असा शिवराज्याभिषेक सोहळा पाहायला मिळणार आहे. या राज्याभिषेकाच्या सर्वात शेवटी आपल्याला अगदी डोळ्याची पारणे फेडली जाईल अशा पद्धतीची आतिषबाजी सुद्धा पाहायला मिळणार आहे. तर सर्व आबालवृद्धांना मी विनंती करतो, खास करून आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना मी आवर्जून विनंती करतो आणि आव्हान करतो की हे महानाट्य पाहण्याचा आपण एक मोठी संधी आहे. हा या महानाट्याचा आपण नक्कीच आस्वाद घ्यावा अशी नम्र विनंती करतो. महानाट्य हे सर्व सर्व लोकांसाठी हे विनामूल्य असणार आहे, कारण महाराष्ट्र सांस्कृतिक विभाग आणि आपल्या जिल्हा प्रशासनानं हे महानाट्य विनाशुल्क असं सर्वांसाठी मोफत असणार आहे. फक्त प्रत्येकानं लवकर येऊन आपापली खुर्ची पकडायची आहे, कारण प्रवेश अग्रक्रमानुसार असणार आहे.
परभणी जिल्ह्यामध्ये शिवाजी महाराजांच्या जीवनावरती असलेलं शिवगर्जना हे महानाट्य 21, 22, 23 मार्च या 3 दिवस परभणी जिल्ह्यातले जे जिल्हा क्रीडा संकुल येथील स्टेडियम आहे त्या स्टेडियममध्ये विनामूल्य असं ठेवलेलं आहे. साधारण 300 कलावंताचा संच, 65 फिरते देखावे आणि शिवाजी महाराजांच्या जीवनातील महत्त्वाचे जे प्रसंग आहे त्याचा हुबेहूब देखावा त्या ठिकाणी साजरा होणार आहे. त्या ठिकाणी उंट, घोडे, बैलगाड्या आणि याच्या माध्यमातून साहसी असे त्या काळातले प्रयोग केलेले जाणार आहेत. शिवाजी महाराजांच्या जीवनातले हे सर्व प्रसंग अतिशय देखण्या पद्धतीने अतिउच्च स्तरावरती साजरे होणार आहेत. तरी परभणी जिल्ह्यातील सर्व नागरिक, बंधू भगिनी, शालेय विद्यार्थी यांनी मोठ्या संख्येने 21 मार्च ते 23 मार्च या रोजी आपल्या स्टेडियममध्ये उपस्थित राहून संध्याकाळी 6 ते 10 या वेळामध्ये या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा आणि हा कार्यक्रम पूर्ण विनामूल्य आहे. आपले सर्व शेजारी पाजारी, मित्र मंडळी, नातेवाईक यांना देखील आपण आवाहन करावं आणि आपण या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा.
मौजे साबा ग्रामपंचायतीच्या मागासवर्गीय कल्याण निधीची चौकशी करण्यात यावी, साबा ग्रामस्थांचे जिल्हाधिकारी यांना निवेदन. परभणी तालुक्यातील मौजे साबा येथील ग्रामस्थांच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले असून निवेदनात असं नमूद करण्यात आलं आहे की परभणी तालुक्यातील मौजे साबा ग्रामपंचायत येथे 15व्या वित्त आयोगाच्या माध्यमातून 13/9/2022 रोजी मौजे साबा ग्रामपंचायत येथे समाज मंदिरासाठी भांडे खरेदीसाठी मागासवर्गीय कल्याण निधीमधून आदेश देण्यात आले होते. परंतु मौजे साबा या गावी समाज मंदिर नसून त्यामुळे मौजे साबा ग्रामपंचायतीच्या मागासवर्गीय कल्याण निधीची चौकशी करण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर धर्माजी कांबळे यांची स्वाक्षरी आहे.
साबा गावामध्ये कुठल्याही प्रकारचे समाज मंदिर नसतानाही देखील सरपंच व तसेच उपसरपंच यांनी गावातील आलेले सरपंचाचा उपसरपंचाने ग्रामपंचायतला समाज मंदिर असलेले असे एक दाखवून एकूण भांडे मिळणारी रक्कम 1,29,312 रुपये अशी उचलून स्वतः 2 वर्षापासून कुठलीही भांडे न भेटल्यामुळे, कुठल्याही काहीही न भेटल्यामुळे, हातगाडी न भेटल्यामुळे, कचरा कुंडी समाज मंदिरामध्ये काहीही नसताना देखील समाज मंदिर सुद्धा तिथे उपलब्ध नसताना देखील सुद्धा यांनी असे केले आहे. तरी आमची शासनाला ही मान्यता आहे की लवकरात लवकर या गोष्टीवर चौकशी करून योग्य ती शासनाने चौकशी करून यांच्यावर योग्य ती प्रकारची कारवाई करण्यात यावी अशी आमची सर्वजणांची मागणी आहे.
आंतरवालीतील बैठकीला प्रत्येक गावचे 2 प्रतिनिधी जाणार. जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथे रविवारी दिनांक 24 मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात आयोजित केलेल्या निर्णायक बैठकीला परभणी जिल्ह्यातील प्रत्येक गावातून 2च व्यक्ती प्रतिनिधी म्हणून सहभागी होणार आहेत, अशी माहिती बुधवारी दिनांक 19 रोजी सकल मराठा समाज जिल्हा मदत कक्षात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत देण्यात आली. या प्रसंगी ज्येष्ठ नेते सुभाषदादा जावळे, समन्वयक समीर भैया दुधगावकर, सोनाली देशमुख, नितीन देशमुख, संदीप गव्हाणे काळदाते यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. मराठा समाजाची मागणी नसलेले 10% आरक्षण देऊन सकल मराठा समाजाची फसवणूक करण्यात आली. या पार्श्वभूमीवर येत्या अंतरवाली सराटी येथे रविवारी निर्णायक बैठक होणार आहे, असं जावळे व दुधगावकर यांनी सांगितलं आहे.
त्यामध्ये जे आपण सकल मराठा समाजासाठी मदत केंद्र उभारलेलं आहे हे जनतेसमोर जावं आणि प्रत्येकाच्या अडचणी या ठिकाणाहून सोडल्या जाव्यात. आणि 24 तारखेला मनोजदादा जरांगे जो निर्णय घेणार आहेत तो निर्णय घेणार आहेत म्हणजे जनताच निर्णय घेणार आहे आणि जनतेच्या माध्यमातून आलेल्या सूचनांचं जे काही असेल त्या जनतेनं ठरवलेलं, मग 2 फॉर्म भरण्याचा असेल प्रत्येक गावातून किंवा एकास एक उमेदवार उभा करण्याचा असेल किंवा कोणाला पाडण्यासाठीचा निर्णय असेल, जो काही जनता घेईल निर्णय तो तिथं घेणार आहेत. कारण राजकारण हा विषय त्यांचा नाही. जनतेनं जर काही निर्णय घेतला, जनता मालक आहे.
आणि जनतेचं मी ऐकेल असं ते नेहमी म्हणतात आणि जनतेच्या पुढे मी जाणार नाही, म्हणून प्रत्येक खेड्यातून 2 प्रतिनिधी 24 तारखेला अंतरवाली सराटी इथं त्यांनी बोलवलेले आहेत पुढचा निर्णय घेण्यासाठी.
मनोजदादांची इच्छा सांगण्यासाठीच पत्रकार परिषद घेतली की कमीत कमी दोन यावेत प्रत्येक गावातनं आणि जे जास्ती येतील एक गाडी भरून जरी आले तरी ते गावकऱ्यांनी स्वतः व्यवस्था करून यावं आणि किती जास्ती आले तरी काही अडचण नाही आहे.
जवळपास मराठा समाज हा आंदोलन सतत आणि नेहमी करत आहेत. मनोजदादा जरांगे पाटील ज्यावेळेसपासून त्यांनी मराठा आरक्षण मिळावे मराठा समाजासाठी 50% आतून आणि कुणबी प्रमाणपत्र भेटावे सर्वांना, यासाठी त्यांनी जे आंदोलन चालू केले त्याला संपूर्ण अखंड महाराष्ट्रामधून खूप मोठ्या प्रमाणात पाठिंबा आहे. आणि त्यांनी आधीही आंदोलनं केलेली होती आणि आताही ते खूप सक्रियपणे आणि सगळ्या महाराष्ट्राचं आज ते नेतृत्व करत आहेत महाराष्ट्राचं, आणि पूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाज हा त्यांच्या मागं एक मतानं एक दिलानं तयार आंदोलनासाठी सर्व गोष्टीसाठी तयार आहे. मराठा बांधवांना गावागावातील तळ्यागळ्यातील वस्त्यातील सर्व मराठा बांधवांना सांगितले की येणाऱ्या 24 तारखेला अंतरवाली सराटीमध्ये मनोज भाऊ जो निर्णय घेतील तोच निर्णय आपल्या अखंड महाराष्ट्रातील सर्व मराठा बांधवांनी त्या निर्णयाचं आपल्याला पालन करायचं, एवढं आम्ही सर्व मराठा बांधवांपर्यंत आतापर्यंत सांगितलेले आहे. मराठा बांधवांवर जाणीवपूर्वकरित्या जर गुन्हे दाखल करत असतील तर ह्या गृहमंत्री देवेंद्र फडणवीसची खुर्ची खाली करायला सुद्धा मराठा समाज खाली पाहणार नाही. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये आणि विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा त्याला त्याची जागा दाखवली जाईल, एवढं या निमित्तानं आम्ही सांगतो.